माऊली रेसिडेन्सी भव्य फ्लॅट विक्री सुरू. तुमच्या स्वप्नातील घर आता सत्यात. साकूर येथील प्राईम लोकेशनवर माऊली रेसिडेन्सीमध्ये हक्काचं घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. मुख्य वैशिष्ट्ये: ready possession, highway touch location, चोवीस तास पाणी पुरवठा, मार्केट, मंदिर, हॉस्पिटल आणि शाळा हाकेच्या अंतरावर, लिफ्ट सुविधा, निसर्गरम्य वातावरण, पारदर्शक व्यवहार. त्वरा करा, मोजकेच फ्लॅट शिल्लक. आजच संपर्क करा नव्याण्णव बावीस छत्तीस एक्केचाळीस सत्याऐंशी. पत्ता इंद्रनगर, साकुरी. स्वप्नातील घरासाठी योग्य निवड, माऊली रेसिडेन्सी. अहिल्यानगर एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील डोंगरगण घाटात दरीत गोणीत बांधून फेकलेल्या अनोळखी इसमाच्या खुनाचा स्थानिक गुन्हे शाखेनं अवघ्या दोन दिवसात उलगडा केला. खून करणारे वडील व भाऊ यांना टाकळीमिया इथून जेरबंद करण्यात आलंय. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजण्यापूर्वी वांबोरी ते डोंगरगण गावाच्या शिवारातील डोंगरगण घाटात डांबरी रस्त्यापासून वन विभागाच्या हद्दीत गट क्रमांक चारशे चौऱ्याहत्तर मध्ये एका पस्तीस ते चाळीस वर्ष वयोगटातील अनोळखी पुरुषाचं प्रेत आढळून आलं होतं. अज्ञात आरोपीनं संबंधित इसमाचा खून करून प्रेत गोणीत बांधून दरीत फेकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालं. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर शेषराव तांदळे ज्ञानेश्वर शेषराव तांदळे वय अडतीस, नेमणूक एमआयडीसी पोलीस स्टेशन यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे वीस ऑब्लिक सव्वीस अन्वये भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सदर गुन्हा तातडीने उघडकीस आणून आरोपींना ताब्यात घेण्याचे आदेश दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. अनोळखी मृताची ओळख पटवणं, आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस हवालदार विष्णू भागवत, दीपक घाटकर, गणेश धोत्रे, फुरखान शेख, आकाश काळे, बाबा बाळासाहेब गुंजाळ, अमृत आडाव, प्रशांत राठोड व चालक महादेव भांड यांचं विशेष पथक तयार करण्यात आलं. पथकानं जिल्ह्यातील मागील काही दिवसातील बेपत्ता व्यक्तींबाबत माहिती संकलित केली असता टाकळीमिया तालुका राहुरी येथील एक व्यक्ती बेपत्ता असल्याची माहिती मिळाली. नातेवाईकांनी अधिकृत तक्रार दाखल केलेली नव्हती. या धाग्याच्या आधारे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टाकळीमिया येथे जाऊन चौकशी करण्यात आली. त्यानंतर शिवाजी शंकर कवाने वय पंचावन्न वर्ष, योगेश शिवाजी कवाने वय तीस वर्ष, दोघेही राहणार टाकळीमिया, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेण्यात आलं. सखोल चौकशीत योगेश कवाने यांनी कबुली दिली की त्याचा भाऊ किरण शिवाजी कवाने हा नेहमी दारू पिऊन आई वडिलांना मारहाण करत असे. या कारणावरून वडिलांच्या मदतीनं त्याचा खून केल्याची कबुली त्याने दिली. खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह गोणीत बांधून दरीत टाकण्यात आला. यासाठी वापरण्यात आलेली स्विफ्ट कार क्रमांक एम एच शेहेचाळीस एक्स चौऱ्याहत्तर साठ तपासासाठी जप्त करण्यात आली. दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी एमआयडीसी पोलीस स्टेशन इथं हजर करण्यात आलंय. गुन्ह्याचा पुढील तपास अहिल्यानगर एमआयडीसी पोलीस करतायत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.